लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
नमस्कार, हे आहे महाबळेश्वरपासून तापोळ्याकडे येतानाचा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि तिथं तापोळ्याच्या रस्त्याची हद्द सुरू होते, त्या ठिकाणी आपण उभे आहोत. खऱ्या अर्थानं इथून इकडं महाबळेश्वर नगरपालिकेची हद्द आहे आणि इथून इकडे तापोळ्याची हद्द आहे. सन्माननीय मुख्यमंत्री नामदारजी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या भरीव निधीतून या रस्त्याचं काम चालू आहे. पण या कामाचा शुभारंभ भूमिपूजन याच ठिकाणी झालं होतं आणि आता पंचनामा सुद्धा याच ठिकाणी होतोय. या पंचनाम्याला जबाबदार खऱ्या अर्थानं या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्या दुर्लक्षपणामुळे ही अशी परिस्थिती आलेली आहे. इकडून येणारे जे पर्यटक असतील किंवा नागरिक असतील, एक तर धोका असतं आणि त्या धोक्यात येताना इथला हा खड्डा दिसत नाही, कारण अनेक टू व्हीलर आणि वाहनधारकांना याचा त्रास झालेला आहे. या खड्ड्याची जर आपण परिस्थिती बघितली तर खूप मोठा खड्डा आहे आणि त्याच्यामुळं अपघात होऊन गाडी पुढे जाऊन माणसाला नुकसान होण्याची शक्यता आहे. आता याच्याकडे लक्ष दिलं जाणार आहे की नाही? किमान आता खड्डा भरून होणार नाही, मात्र इथं काहीतरी सूचना फलक लावायला पाहिजे, धोक्याची बॅरिकेड्स लावायला पाहिजे, धोक्याची सूचना लोकांना द्यायला पाहिजे आणि आपलं जे काय नुकसान आहे शासनाचं झालेलं या पैशाचं, ते पुढच्या काळात कसं भरून काढलं जाणार याचं सुद्धा नियोजन करायला पाहिजे. पण सुस्त अधिकारी आणि मस्त कॉन्ट्रॅक्टर यांच्यामुळं ही आम्हाला अशी अवस्था बघायला मिळते. याची दखल येत्या 24 तासात जर घेतली नाही तर शिवसेना स्टाईलनं उद्यापासून या रस्त्यावर आंदोलन सुरू होणार आहे.